आता आपण आहोत मालवण आंगणेवाडी मार्गावर आणि मालवण आंगणेवाडी भराडीदेवी यात्रा जी आता आपली 2024ची आहे, त्या भराडीदेवी यात्रेला आपण चालता चालता जेव्हा आपण ज्या रस्त्यावरून जातो आहे तेव्हा मालवणमधील एक व्यक्तिमत्व की जे इथे आता आपण मालवणपासून जवळपास 6 ते 7 किलोमीटर लांब आहोत आणि तिथे आपण खैदा कातवड ह्या आपण त्या भागामध्ये असताना आपल्याला गौरव ओरसकर हे आता आपण जे उद्योजक आहेत ते आपल्याला इथे, गौरवजी तुम्ही आता इथे हा जो तुम्ही आता रोज येत आहे किंवा काय येत आहे तुम्ही जरूर प्रेक्षकांना सांगा, कारण हा आरोग्याचा प्रश्न आहे आणि आंगणेवाडीला ह्या मार्गावर म्हणजे हा एक वेगळाच भाग आपण पाहायला मिळतो असं म्हणू शकतो.
झाली साधारण 3-4 वर्ष, म्हणजे कोरोनानंतर कंटिन्यू मी येतो आहे. मध्यंतरी वजन आणि हे याचा इश्यू मला झालेला, त्याच्याशी थोडा डील करत होतो. मग एक ठरवलं, सवय लावली. पहिला सकाळी करत होतो, पण आपण थोडी कलाकार माणसं आहोत, नाटक नाच गाणी त्या ह्याच्यात आमचं सारखं रात्रीचा कार्यक्रम असू शकतो. मग सकाळचं टाळलं, सकाळी थोडी झोप पुरी करायची, संध्याकाळी एक 4 वर्ष कंटिन्यू. एखाद्या वेळी बाहेर गेलो तर चुकवतो, म्हणजे चुकतं, पण आता जेव्हा इथे असतो, काम ॲडजस्ट होत असेल, अगदी कामाचे दिवस सोडले तर मी कंटिन्यू करतो. रोज एक 6 किलोमीटर साधारण 1 तास हा माझा नित्यक्रम आहे, राखला आहे.
मग या दरम्यान आज जेव्हा तुम्ही आता आपण आज इथे 28 तारीख आहे, जत्रेची गडबड, आंगणेवाडी जत्रेची गडबड दिसते की नाही?
हां, होय, जत्रेची गडबड आहे. उद्याचा एक दिवस सोडला तर त्या गडबडीमुळे इथे फिरकणं अशक्य होणार माझ्या कामानिमित्ताने पण इथे. पण काय आहे, हेल्थ is wealth, केलं पाहिजे म्हणून जातो. आता जत्रा असणार, ह्या रस्त्याला पण जरा फार वर्दळ होणार. हा रस्ता मुळात निवडण्यामागे हेच आहे. पहिला मी सुरुवात सागरी महामार्गाला केलेली, पण आज तिथनं ते मोठमोठाले डंपर आणि गाड्यांची रहदारी वाढली, त्यामुळे थोडं रिस्की वाटतं. आणि हा जरा शांत नेचरशी एकरूप व्हायला मिळतं. चालल्यावर सगळंच मेंदूचे फंक्शन चांगलं होतं. अनेक शास्त्रीय कारणं, मी का डॉक्टर नाही, ते कोण डॉक्टर सांगू शकतो तुम्हाला, पण चांगलं वाटतं हे निश्चितपणे मी सांगू शकतो.
खूप धन्यवाद तुमचा, तुम्ही वेळ दिलात, या चालण्यामधला थोडासा जो तुम्ही वेळ दिलात म्हणून.
एक फक्त आव्हान
ऐक आणखीन डॉक्टर आणि गौरवजी काय सांगते?
सगळ्या व्यापाऱ्यांना, सगळ्या माझ्या मित्रांना पण आव्हान, सगळ्यांनी जरूर चाला, आपल्या तब्येतीची जमेल तेवढी काळजी घ्या. काही होणं ना होणं आपल्या हातात नाही, हे सगळं मान्य असलं तरी आपण काळजी घ्या. चालणं, काहीतरी एक उपक्रम तुम्ही करा, त्याने आपला एक प्रॉडक्टिव्हिटी वाढते, तुमचे विचार क्लिअर होतात, नीट होतात, नर्वस म्हणजे नर्वसनेस कमी होतो, तुम्ही उत्साही होता, तुम्हाला सुचतं. आणि हा सोशल मीडिया किंवा अनेक टॉक्सिक काळ झालेला आहे, त्या ह्याच्यात तुम्हाला मनोबल आपलं राखणं हे अशा काही नेचर वॉकमधनं शक्य होतं. मी व्यायाम सोडून द्या, व्यायाम हा एक भाग आहे म्हणून करतो, पण ह्या गोष्टीतनं मला फार पॉझिटिव्हिटी मिळते म्हणून हे मी करतो, हे मी प्रामाणिकपणे कबूल करतो. तुम्ही पण करा, फार वातावरण टॉक्सिक आहे असं म्हणू नका, आपणच क्लिअर होतं बघा. Thank you.
Detoxify व्हायची त्यांची त्यांनी संकल्पना सांगितली. आपण मालवण आंगणेवाडी मार्गावरील हा जो भाग आहे किंवा आंगणेवाडीच्या जत्रेबद्दलसुद्धा हा असा अनुभव आणि असे अनेक अनुभव आपण पुढच्या काही दिवसात आपण पाहतच राहील. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.